नमस्कार, माझे नाव पूजा सोनाली साईनाथ जाधव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव मळे आहे. प्रति प्रचंड लेख व वर्ध विष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्राय भद्राय राजते, मुद्राय भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, जो तो छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी माणसात धगधगणारा स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्रीच्या शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचं पहिलं स्थान, जो भगवा आसवंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखील उदयास आलं, त्या राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य शिल्पकार शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही हो, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पट्टीने वाढवणारे संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीच्या मालिक बना पण परिस्थितीच्या गुलाम बनू नका. 16व्या शतकात आजच्या दिवशी शिवनेरीवर तुफानाचा गडगडाट झाला. सनईच्या उबऱ्या वाजू लागल्या. एक आरोही कडा कडाला दुमदुमली. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आधी ते जन्मले नव्हते, म्हणून झुकावे लागले त्या हिमालयालाही, कारण पुजतो आम्ही त्या शिवराया. सहन होणार नाही फडे, जातीवंत विद्या धडकतात आमच्या आऊसाहेब, कारण विसरलो नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की आमच्या डोळ्यातील अश्रू आपोआपच ढाळतात आणि जिथे पडती पावले आमची त्याच इतिहासाच्या वाटा मोडणार तर नाहीच, पण वाकणार सुद्धा नाही मराठा. आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने शिवरायाने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो त्या काळात ती पुरुष सावधानी कडाडली, तिच्या कुशीत एक झंझावात जन्मले आणि शिवराय होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, थोर कर्म तुमचे जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. थोर कर्म तुमचे जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं मिटणार नाही, नाव तुमचं मिटणार नाही. अशा वीरमातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल? कसं असेल ते पुत्र, कसं असेल ते राजे, कसं असेल ते राज्य आणि कसं असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीवरची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचं शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून विचार. 18 पगड जातीतील मावळ्याने एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर अख्ख्या हिंदुस्थानाला हलून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानाला लढून गेला. असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. 65 किलोची तलवार वागतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. धाड्या वाघाला सामोरे जातो आणि वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, तसे त्याचं नाव शिवाजी. शिवराय ऐकायला फार सोपे आहे तो. शिवराय ऐकायला फार सोपे आहे. शिवरायांचा जय घोष करणे सुद्धा फार सोपे आहे, पण शिवरायांना अंगीकारणे फार अवघड आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. माझ्या मित्रांनो, आज 350 वर्ष पूर्ण झाली, पण तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना, ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना. असं वाटतं भले पाठी उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढावं, माझ्या मनामनातून अंतःकरणातून राजाला साद घालावी, म्हणावं, बोलावं की राजा कशी पकडली हो तुम्ही एवढी भलाढ्य धाराने तलवार? तुमचा आजचा हा मावळा साधा चहाचा कप हातात धरताने त्याचे हात लटलट कापताय. बघा राजा, बघा महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. राजा, तुम्ही स्वराज्यावेळी राज्यवेळी होतात ना, तुमचा आजचा मावळा कशी पाण्याची तहान बिअर बिअर भागवतोय. राजा बघा महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. राजा, कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा तुम्ही जिजाऊ साहेबांचा? तुमची आजी हा मावळ्या म्हणतात, आम्ही दोन्ही ना आमचे दोन, आमच्या भोवती चौकोन, चौकोनातला जाता उरलेला आधार कोण? अशी महाराष्ट्राची परिस्थिती झाली आहे. महाराज, महाराज, रायगडवर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. महाराज, रायगडवर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसतात तर सडली असती मराठ्यांची मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचे कळस. तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणातही तुळस. शिवरायावर जसे संस्कार जिजाऊंनी केले ना, तसे आमची माय आमच्यावर करत नाही. म्हणून कोणी मन तोडलं की कर आत्महत्या, टेन्शन आलं की कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, बायकोला छेडलं की कर आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला की कर आत्महत्या. अहो, आज नेमके झालंय तरी काय आत्महत्या करायला? कित्येक मुले, मुली, पुरुष, महिला एकेका कारणावरून आत्महत्या करत आहे. आपण काय आदर्श घेतला शिवरायांचा? शिवरायावर सुद्धा फार संकटे आली हो, पण कधी मनात विचार नाही आला की आत्महत्या करावी. शिवरायांनी प्रत्येक संकटावर वाटा शोधल्या, म्हणून तर हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. अहो, प्रत्येक राज दरबारांची नाचगाणी शोभा असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणी झाली नाही हो. माझ्या राजाने प्रत्येक स्त्रीला आई भगिनीचा दर्जा गेला.
म्हणून तर म्हणावेसे वाटते, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून म्हणावेसे वाटते, आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. मिटणार नाही आणि मिटलाही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. शेवटी जाता जाता शिवगर्जना करू इच्छिते. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. धन्यवाद.